प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यासाठी गेलेल्या बेळगावच्या चार भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कुंभमेळ्यात झालेल्या भीषण चेंगराचेंगरीत अनेक जण बेपत्ता आणि जखमी झाल्याचे वृत्त समोर येत असतानाच चेंगराचेंगरीत जखमी झालेल्या बेळगावमधील वडगाव येथील ज्योती हत्तरपाट वय 50 आणि त्याची मुलगी मेघा हत्तरपाट या दोघी मायलेकीसह शेट्टी गल्ली येथील अरुण कोरपाडे आणि शिवाजीनगर येथील महादेव हनुमंत बवनूर या चार भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे वृत्त समोर येत आहे. शेट्टी गल्ली येथील अरुण कोरपाडे यांची पत्नी कांचन कोरपाडे या देखील जखमी झाल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. या दुर्घटनेची दखल घेत बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बेपत्ता नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. या वृत्तामुळे बेळगावमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत असून अद्याप तेथील परिस्थितीचा अंदाज लावणे कठीण होत आहे. मृतामधील दोघी मायलेकी 3 दिवसापूर्वी बेळगावमधून कुंभमेळ्यासाठी गेल्या होत्या. मात्र मेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीत त्या बेपत्ता झाल्या. त्यानंतर त्यांचे कुटुंबीय त्यांच्याशी संपर्क साधण्याचा वारंवार प्रयत्न करत होते. मात्र काही वेळानंतर त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर आली. ही मंडळी ट्रॅव्हलच्या माध्यमातून 3 दिवसापूर्वी प्रयागराज येथे रवाना झाली होती. या ग्रुपमध्ये एकूण 12 जणांचा समावेश होता. या दुर्घटनेने संपूर्ण बेळगावमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.